नमस्कार, मी गिरीश निकम. सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सेक्स हा जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. तो केवळ शारीरिक आनंद नाही, तर त्यापेक्षा अधिक काही आहे. सुदृढ लैंगिक संबंधाचे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक फायदे देखील आहेत आणि ते समजून घेण्यासाठीच आमचा हा कार्यक्रम म्हणजे एक व्यासपीठ आहे. या मंचावर आपण सेक्स आणि त्या संदर्भातील विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर तज्ज्ञांकडून शास्त्रोक्त माहिती जाणून घेत असतो. सेक्स आणि योगा, सेक्स आणि म्युझिक, सेक्स आणि स्विमिंग, सेक्स आणि झुंबा, सेक्स आणि मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला अगदी सोप्या शब्दात मार्गदर्शन केलंय. आज आपण प्रेक्षकांच्या आग्रहास्तव एका महत्त्वाच्या टॉपिककडे वळणार आहोत. लैंगिक स्वास्थ्य किंवा सेक्स हायजीन या विषयावर मार्गदर्शन घेणार आहोत. पण त्याआधी डॉक्टर विजय दहिफळे यांच्याबद्दल जाणून घेऊया एका व्हिडिओच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर दहिफळे यांचं क्लिनिक हे औरंगाबाद, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे इथं आहे. तसंच नवी मुंबईमध्ये नेरूळ इथं आहे. दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक आहेत. डॉक्टर हे नेहमीच देशविदेशात सेमिनार आणि कॉन्फरन्सेससाठी जात असतात. तसंच सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात.
मुख्य विषयाला वळण्यापूर्वी आपण डॉक्टर विजय दहिफळे यांचं साम टीव्हीच्या स्टुडिओमध्ये मी स्वागत करतो. स्वागत आहे डॉक्टर तुमचं.
नमस्कार.
डॉक्टर, सेक्स लाईफ आफ्टर 50 म्हणजे 50शी नंतरचं लैंगिक जीवन कसं असतं या विषयावर आपण चर्चा करणारच आहोत. मात्र प्रेक्षकांना मी तुमच्या दादरच्या क्लिनिक मधला एक महत्वाचा प्रसंग सांगणार आहोत आणि जेव्हा प्रसंग मी सांगेन तेव्हा जे काही तरुणाई असेल, त्यांचे पालक असतील, त्यांच्यासाठी खूप महत्वाचा प्रसंग आहे.
नक्कीच.
डॉक्टरांच्या दादरच्या क्लिनिकमध्ये एक 26 वर्षांची उच्च शिक्षित तरुणी तिच्या आईसोबत आली होती. MBA करून ती नोकरी देखील करत होती. आपल्या सुखी जीवनाचा मंत्र हा कार्यक्रम बघून ती डॉक्टरांकडे आली. तरुणीच्या आईनं आपली आपबीती डॉक्टरांना सांगितली. सर, मी तुम्हाला कसं सांगू हेच मला समजत नाही. आम्ही तिच्या लग्नासाठी अगदी योग्य स्थळ शोधतोय, मुलगा शोधतोय, मात्र ती काही लग्नासाठी तयार नाही. तिला कारण विचारलं असता ती म्हणते, मला कोणताही मुलगा आवडत नाही, मला मुलाचं आकर्षण देखील नाही. मी मुलासोबत मैत्रीपूर्वक राहू शकते, अगदी फ्रेंडली राहू शकते, पण मला शरीर स्पर्श अजिबात आवडत नाही. विनाकारण एखाद्या मुलासोबत लग्न करून आयुष्य खराब करण्याची गरज नाही, असे या सगळे तरुणीचे विचार होते. आईनं समजावलं देखील, एकदा लग्न झाले की आपोआप सगळं काही ठीक होईल, काही काळजी करू नको. पण ही तरुणी काही ऐकण्यास तयार नव्हती. त्यामुळेच तिची आई चिंतेत होती आणि काही करा पण माझ्या मुलीला बरं करा, तिचं मन बदला, तिला लग्नाला तयार करा, अशी अगदी विनंती डॉक्टरांना केली होती.
सरांनी मुलीसोबत चर्चा केली, त्यांनाही तिनं तेच सांगितलं जे आईला सांगितलं होतं. गुगलवर तिने सर्च करून मानवी लैंगिकताबद्दल तिने माहिती देखील घेतली होती. अशाही काही व्यक्ती असतात ज्यांना सेक्समध्ये इंटरेस्ट नसतो. सरांनी तिच्या भावना जाणून घेतल्या आणि तिच्या आईला देखील अगदी समजावून सांगितलं सोप्या शब्दात की तुम्ही तिला जबरदस्ती करू नका, कुठले दडपण तिच्यावर आणू नका, तिला वेळ द्या, कारण एकाच समुपदेशनमध्ये हे काही सगळं शक्य होत नाही. मायलेकीने अखेर सरांचे आभार मानले आणि डॉक्टरनी पण परत त्यांना समुपदेशनसाठी बोलावलं आहे. डॉक्टर, खरंच काय सांगाल की ही जी मानवी लैंगिकता आहे, म्हणजे ही तर उच्च शिक्षित तरुणी आहे, म्हणजे घराघरातला हा प्रश्न आहे,
हो हो हो. <laughs> नक्कीच नक्कीच. प्रश्नच नाही ना, असंही एखादी गोष्ट असू शकते का?
असू शकते का? अगदी बरोबर.
म्हणजे लैंगिकतेचे प्रकार निसर्गाने दिलेले किती प्रकारचे आहेत याबद्दल विवरण आपण घेऊयात.
अगदी अगदी.
सर्वप्रथम जगभरातील आपल्या सामच्या सर्व दर्शकांचं आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून स्वागत आणि तुमचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आणि तुमचा सहभाग असतो त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून अभिनंदन. आणि एवढ्या उशिरा देखील आमची सामची पूर्ण टीम, आमची गिरीशजी या ठिकाणी इतका चांगला विषय तुम्हाला देत आहेत. साधी गोष्ट सांगतो तुम्हाला, मुलं वयात आली, मुलगी वयात आली की पहिला प्रश्न जातो, झालं का लग्न? अहो, फक्त मोठं झाल्यानंतर, नोकरी लागल्यानंतर फक्त लग्न करणं एवढा एकच पर्याय असतो का? पण असे काही अनुभव आता सर्व उच्च शिक्षित झालेले आहेत. लैंगिक शिक्षण आम्ही सामच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. आणि ही तरुणी गयवाय करते, विनवणी करते की आई, मला अशा प्रकारे काही कारणामुळं हे अट्रॅक्शन नाही, मी फ्रेंडली राहू शकते, पण तुम्ही जर जबरदस्तीनं माझं लग्न केलं तर एखाद्या वेळेस समजा मी जर काहीच अलाव नाही केलं तर कशी मुलं होणार, कशी अटॅचमेंट वाढणार आणि कशा पद्धतीने माझं पुढचं जीवन जगणार. त्यापेक्षा सरच सांगतील काय ते. आणि आपल्या ह्या डिस्कशनमध्ये गिरीजी आपण आणखी बरीच माहिती सांगणार आहोत, तुम्ही कंटिन्यू करू शकता.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि म्हणजे मी तर प्रेक्षकांना सांगेन की किती जरी उच्च शिक्षण असलं तरी व्यक्तिगत जीवन वेगळं असतं आणि दोघांनाही लैंगिक समस्या असू शकतात, त्या स्वीकारणं खूप महत्वाचं आहे डॉक्टर, बरोबर की नाही?
नक्कीच नक्कीच. हां,
आणि आपल्याकडे लैंगिक शिक्षणाचा अभाव असल्यानंच असं होतंय आणि वेळ न घालवता उपचार घेतले पाहिजेत, नाहीतर प्रकरण घटस्फोटापर्यंत जाऊ शकतं. म्हणूनच तुमच्या लैंगिक समस्या मान्य करा, मुख्य म्हणजे व्यक्त व्हा. डॉक्टर विजय दहिफळे यांना तुम्ही भेटू शकता, त्यांचं कन्सल्टेशन घेऊ शकता. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शहरात त्यांची क्लिनिक आहेत. संभाजीनगर असेल, पुणे असेल, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबई, इथं तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. तुम्ही सुद्धा या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता, सरांना थेट प्रश्न विचारू शकता. त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, 022 410 10610 वर तुम्ही संपर्क करू शकता. आणि डॉक्टर, आपल्याला फोन यायला देखील सुरुवात झालेली आहे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
नांदेडहून पहिला फोन आहे, मराठवाड्यातनं पहिला फोन आहे.
नक्कीच घेऊया, नक्कीच घेऊया घेऊया नक्कीच.
हा, रुचिका पवार प्रश्न विचारतात. येस, बोला, तुमचा काय प्रश्न आहे?
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
तर धातूमुळे व्यक्तीची स्मरणशक्ती वाढते का, त्याबद्दल माहिती सांगा आणि कशामुळे आणि कधी त्याबद्दल माहिती द्या.
वा, पाहिलं, धातूमुळे म्हणजे वीर्यामुळे समजा स्मरणशक्ती वाढते का, ह्यांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. का सर्वांच्या मनातला प्रश्न आहे.
चांगला प्रश्न विचार.
सिमेन धातू ज्या प्रश्न आपल्या जगाची आपली उत्पत्ती होणं, जन्म होणं, ही निर्मिती होते. बऱ्याच जणांना काय वाटतं, ही ॲक्टिव्हिटी फक्त एका एन्जॉयमेंटसाठी बनवली आहे. अहो, एन्जॉयमेंट तर हा एक भाग झाला, पण त्यातनं काय एम असतं आपल्या ॲक्टिव्हिटीचं, आपल्यासारखी नवीन प्रोजनी तयार करणं, त्यामध्ये वीर्याचा फार मोठा रोल येतो. आणि ह्या वीर्यामुळं स्मरणशक्ती वाढते का? अहो, आपण हे पावडर घे, ते खा, ते खा, हा तर एक भाग झाला. काय असतं ह्या वीर्यामध्ये? नर्व ग्रोथ फॅक्टर, म्हणजे न्यूरॉन जे मज्जातंतू असतात त्याच्यामधील जो सायटोप्लाझम आहे, त्यातले ज्या पेशी आहेत त्या सर्वांचं जोपर्यंत ग्रोथ होत नाही, त्यांची डेव्हलपमेंट होत नाही. आपल्याकडे हिप्पोकॅम्पल एरिया जो ब्रेनमधला असतो त्यामध्ये देखील हे न्यूरॉन वाढतात. जेवढं ॲक्टिव्हिटी चांगली तेवढी त्या ठिकाणी सप्लाय वाढणं, न्यूरॉनची ग्रोथ चांगली होणं, या सर्व गोष्टी करतात. म्हणून अर्थातच आपल्या नोन, आपल्या ओन नॉन इन्फेक्टेड पार्टनरसोबत जर तुमची जवळीक आली तर नक्कीच तुम्हाला तुमचं स्वास्थ्य वाढण्यासाठी, मेमरी वाढण्यासाठी फायदा होतो.
डॉक्टर, आपल्याला पुढचा पण फोन तर थेट दक्षिणेतल्या राज्याकडनं आलेला आहे.
अरे बापरे, क्या बात है, क्या बात है.
चेन्नईतून फोन आलेला आहे.
बघूया कोण आहेत, बोला.
सर नमस्ते.
नमस्ते जी, बोलिए.
सर मुझे मराठी समझ में आती है.
ओके.
लेकिन हिंदी में पूछ सकती हूँ ना मैं क्वेश्चन?
आराम से, आराम से पूछिए.
हाँ बोलिए बोलिए अवंती जी, बोलिए, हिंदी में बात कीजिए.
हाँ सर, मुझे पूछना था कि धातु की वजह से डिप्रेशन या नैराश्य पर कुछ इफेक्ट होता है क्या? और अपना सेक्स टाइम जो है तो वीकली कितना होना चाहिए, इसके बारे में थोड़ा बताइए सर.
अगदी हां, हे बघा, हे एक ह्यांचं कौतुकास्पद बात अशी आहे की पूर्ण भगिनी देखील आपल्या कार्यक्रमात सहभागी होतात निसंकोच, आणि ही गरज आहे, काळाची गरज, लैंगिक शिक्षण ही काळाची गरज आहे.
डॉक्टर अवंती जी यांचा चांगला प्रश्न आहे. आणि निसंकोचपणे प्रश्न विचारतात.
धातूमुळं असं काही डिप्रेशनवर परिणाम होतो का, सांगूया. मित्रांनो, काय होतं माहिती का, आपल्या अभ्यासक्रमामध्ये काय तुमचं डॉक्टरेट असेल, इंजिनिअरिंग असेल, आणखी काय कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल, तेवढ्या जरी संपल्या तर वीर्य म्हणजे काय, वीर्याचा कंटेंट काय, हे का बनवलं असेल, कोणी विचार करतं का नाही? अहो, एक स्टडी झालेली आहे सॅन फ्रान्सिस्कोमध्ये, ज्या एक कंट्रोल ग्रुपमध्ये 100 महिला ज्यांना आठवड्यातनं त्यांच्या नोन पार्टनरकडनं समागम केलं जायचं विदाऊट प्रोटेक्शन, आणि काही जणांना 2-2 3-3 महिने त्या वीर्याचा कॉन्टॅक्टच नाही. मग अशा महिला डिप्रेशनमध्ये चालल्या. मग काय अभ्यास झाला, हे नर्व ग्रोथ फॅक्टर तर आहेतच, पण अँटीऑक्सिडंट आहेत, त्याच ठिकाणी अँटी डिप्रेसिव्ह हार्मोन्स म्हणजे सिरोटोनिनच्या मात्रा आहेत. ह्या अशा प्रकारच्या अँड्रोजन्स जेव्हा आपल्या नॉन इन्फेक्टेड पार्टनर करणं आपल्या अंतरंगात ॲब्सॉर्ब होतात, त्याचं स्टिम्युलेशन मिळतं, तुमच्यात उत्साह येतो, डिप्रेशन कमी होतं. अशी स्टडी झाली आहे. बरेच जण ह्या सुसायडल टेंडन्सीपासून सुद्धा बाहेर जातात. तर इतका मोठा फायदा आहे आणि आपली ॲक्टिव्हिटी आठवड्यातनं मिनिमम 2दा तरी झाली पाहिजे.
डॉक्टर, आपला शो चेन्नईमध्ये देखील बघितला जातो, ही खूप मोठी गोष्ट आहे.
ही फार मोठी आणि हे यश आहे आपल्या ह्या मंचाचं.
अगदी अगदी. डॉक्टर, आणि आपला कार्यक्रम सुखी जीवनाचा मंत्र अगदी दर आठवड्याला बघणारे देखील प्रेक्षक आहेत.
हां,
त्यातले एक जामखेडचे दादा उबाळे आहेत, त्यांचा पुन्हा एकदा फोन आलेला आहे.
आहेत आहेत. वा वा, घेऊया घेऊया, चला परत बघू.
विचारा तुमचा प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार दादा, बोला.
सर, मला दोन प्रश्न विचारायचे आहेत.
हरकत नाही.
प्रश्न पहिला सर, चुकून धातू पोटामध्ये गेला तर काय होते?
ओके
आणि प्रश्न दुसरा, धातूचा उपयोग पार्लर आणि स्पा सेंटरमध्ये होतो का आणि कशासाठी, याबद्दल सविस्तर माहिती सांगा सर.
गिरीशजी, बघा म्हणजे आहे की मनामनातला प्रश्न आहे की नाही, असं होऊ शकतं.
अगदी
आता ह्याचं सायन्स काय, ह्याच्या मागचं विज्ञान काय माहीत असणं अतिशय आवश्यक का आहे. लैंगिक शिक्षणासोबत सेफ्टी, एड्स, इन्फेक्शन, आता मोठमोठे सिफिलिस, गनोरिया असे आजार पाहतोय आपण, सांगूया आपण.
बरोबर, सुरक्षा महत्वाची.
हे बघा मित्रांनो, निसर्गाने दिलेलं ॲक्टिव्हिटी हे तुमचं सर्वात मोठं गिफ्ट आहे. ते तुम्ही बनवलेलं नाही. ही लैंगिकता जेनेटिक आहे. त्या जीन्सवर मॅपिंग केलेलं असतं. तुम्ही किती उंच असावं, तुमचा रंग कसा असावा, तुमची पर्सनॅलिटी कशी असावी, तसेच तुमचे बिहेवियर कसे असावे, ह्या जीन्सवर मॅपिंग झालेलं असतं. ही लैंगिकता देखील त्यावर मॅप होऊन आलेली असते. आपल्या 2000 वर्षापासून कामसूत्राचा तुम्ही रेफरन्स घेतला, वत्सायनाने लिहिलेलं, वेगवेगळ्या प्रकारच्या लैंगिकता आहेत. त्यामध्ये समजा काही कारणामुळं समजा धातू चुकून जर पोटात गेला, अजिबात घाबरू नका. पण हा महत्त्वाचा आहे गिरीजी, नॉन इन्फेक्टेड असणं महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर.
तो जर गेला, ते एक प्रोटीन आहे. प्रोटीन काय होतं, आतमध्ये आपल्या स्टमकमध्ये डायजेस्ट होतं आणि डायजेस्ट होऊन परत सर्क्युलेशनमध्ये जातं. आणि दुसरा प्रश्न त्यांनी जो विचारला उपप्रश्न, त्यामध्ये काय प्रश्न होता दुसरा, की याच वीर्यामध्ये समजा जेव्हा तुम्हाला हे इंजेक्शन झालं, त्यात गिळंकृत झालं, तर त्याला काहीही तुम्ही घाबरू नका.
हां,
मित्रांनो, एक लक्षात ठेवा, मी नेहमी जे डिस्क्लेमर देतो की इव्हन इनफॅक्ट एखादा व्यक्ती असेल तुमच्यासोबत असणारा पार्टनर, मी काही टेस्ट करून घ्यायला सांगतो, तुमचे HIV taste आहे, सिफिलिस आहे, जे काही टेस्ट आहेत त्या तुम्ही करून घेतल्या पाहिजे. आणि मगच नंतर तुम्हाला तुमचा जोही पार्टनर आहे, म्हणजे माझं एक नेहमी डिस्क्लेमर असतं बघा, time, place, person, condition, culture, safety, consenting, आपला ओन आणि नॉन इन्फेक्टेड नोन पार्टनर, यासोबतच आपली जी कल्चरल मर्यादा असते त्यामध्येच हे ॲक्ट करायचे असतात.
अगदी. खूप महत्वाचं उत्तर आणि खूप महत्वाचं विश्लेषण तुम्ही केलेलं आहे.
हां, या चालेल, घेऊया.
परभणीमधनं देखील फोन आहे अजय यांचा. विचारा प्रश्न डॉक्टरांना थेट.
हॅलो.
नमस्कार, बोला.
नमस्कार सर, मी अजय बोलतोय परभणीवरून.
बोला अजय.
माझा प्रश्न आहे की जर मेल आणि फिमेल मध्ये जर मेलला जर HIV infected असेल आणि जर त्या दोघांना बेबी प्लॅन करायचा असेल तर याच्यावर सायन्सने किंवा डॉक्टर तुमचा काय सल्ला असेल सर?
ओके. ओके. वा वा वा, अगदी अभिनंदन तुमचं आणि अतिशय सुंदर प्रश्न. पहा तुम्ही प्रॅक्टिकल गोष्टी आहेत की नाही. समजा तुम्हाला असं वाटतं की फक्त ॲक्ट केल्यामुळेच होतो, बऱ्याचदा वेगवेगळे सोर्सेस आहेत. काही एखादी इन्फेक्टेड सुई आपण पाहतो, टॅटो वगैरे काढणं, सुई आहे, ब्लड ट्रान्सफ्युजन आहे, त्यातनं त्याला झालं, त्याची काही चूक नाही आणि आता बाळ पाहिजे.
सुई सुद्धा इंजेक्शनद्वारे देखील होऊ शकतो. अगदी बरोबर.
सांगूया आपण. बघा, पहिल्यांदा धडकी भरते ते मला HIV झाला, एड्स झाला म्हटलं की मित्रांनो एखादी गोष्ट झाली ना, हे बघा त्याला बदलता येत नाही आपल्याला, मग परत स्ट्रॉंग व्हायचं. हे बघा याला ट्रीटमेंट कशी आहे, हे म्हणजे काय एक्झॅक्टली ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस टप्प्याटप्प्यातून जातो. पहिल्या टप्प्यात सापडला, त्याचे टायटर्स म्हणजे कंप्लीट समूळ नाश जरी नाही करता आला, त्याचे अँटीव्हायरल काही स्पेशल मेडिसिन्स आहेत ते टायटर देऊन त्याच्या मात्रा कमी झाल्यानंतर इव्हन आपल्या पार्टनरला देखील प्री एक्सपोजर प्रोफिलेक्सिस म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट देऊन नक्कीच त्यांना देखील प्रेग्नन्सी ठेवता येते. फक्त फॉलोअप नीट ठेवावा लागतो आणि झालेल्या बाळाची देखील काळजी नक्कीच घ्यावी लागते डिलिव्हरी होताना देखील, कारण कुठलंही सिक्रेशन त्या बाळाला लागलं न पाहिजे. सुंदर प्रश्न.
डॉक्टर, परभणी नंतर आपण मुंबईकडे वळूया.
अरे हरकत नाही, घेऊया.
मुंबईतल्या मुलुंड भागातून मोहन यांचा फोन आहे. मोहन, विचारा डॉक्टरांना प्रश्न.
हां, मी 68 वर्षाचा आहे आणि माझं रिसेंटली प्रॉस्टेट एनलार्जमेंटचं ऑपरेशन झालेलं आहे.
नमस्कार. ओके.
आणि मला डायबिटीस पण आहे, पण कंट्रोलमध्ये आहे. तर ह्याच्यामुळे काय सेक्स ड्राईव्हवर परिणाम होतो का?
मला एक महत्त्वाचं सांगा की आता सध्या काही तुम्हाला ऑपरेशन नंतर काही कमजोरी वगैरे किंवा ताठरता कमी आणि अगोदर चांगली होती आता कमी झाली असं काही वाटतं का?
नाही नाही, कमजोरी वगैरे नाही वाटत आहे, पण ते काय पूर्वीची जे लिबिडो म्हणतो इंग्लिशमध्ये, जसं सेक्सची ड्राईव्ह असते ती कमी झाल्यासारखी वाटते आणि तेवढं म्हणजे भावना होत नाही किंवा इरेक्शन पटकन होत नाही, तर त्याचं काय करायचं?
हां, डिझायर. हां, वा वा वा, सांगूया.
ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्वाचा प्रश्न आहे.
68 वर्ष.
68 वय.
पण एक परत एक माझं ब्रीदवाक्य असतं नेहमी, आपल्या ॲक्टिव्हिटीला वय नाही, त्याला घड्याळ नाही, त्याला एक्सपायरी नाही, पण एक मर्यादा आहे. त्या मर्यादेत राहूनच तुम्हाला ही क्रिया करायची असते. आणि वयाची का लिमिट नाही? जेवण करताना आपण म्हणतो का नको आता बस झाला, आता नको, मग 70-80 झाले. ऑक्सिजन घेताना म्हणतो का नाही नाही आता खूप झालं ऑक्सिजन घेऊन, नाही. जी निसर्गाने दिलेली क्रिया असते त्याला तुम्हाला थांबवता येत नसतं. दुसरं, आपण नेहमी काय असतं, ही क्रिया का बनवली तर कुठेतरी ऑक्सिजनेशन, ब्लड सप्लाय त्या एरियाला पोहोचला पाहिजे. लॉस ऑफ लिबिडो,
पण डॉक्टर, त्यांनी ऑपरेशनचा पण उल्लेख केला होता.
हो, त्याचंही सांगू ना, दोन्हीचं कन्सर्न काय?
हां हां हां
लिबिडो म्हणजे काय? इच्छाशक्ती. तर 50शी नंतर हळूहळू प्रत्येकाचं काही कारणामुळे टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी होतात, त्यामुळे लिबिडो कमी होतो. बरेचदा TURP म्हणजे प्रोस्टेट काढल्यानंतर त्या ठिकाणचे काही रिफ्लेक्सेस जे येणारे असतात इरेक्शनसाठी, तो फ्लो गेलेला असतो. पण या सर्व गोष्टींना ट्रीटमेंट असते, त्याला मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे. बऱ्याचदा गरज पडल्यानंतर आपण प्रिशॉट थेरपी आहे किंवा इव्हन पेनाईल इम्प्लांटसारख्या ॲडव्हान्स ट्रीटमेंट देखील असतात. त्यामुळे त्यांनी डिप्रेस व्हायचं नाही, नाराज व्हायचं नाही. आणि परत रिपीट करतो, आपला ऑर्गन फक्त ॲक्ट करण्यासाठीच बनलेलं नाही. जेनाटो युरिनरी सिस्टीम, मूत्रसंस्था आहे, युरिनपासून आहे, या सर्व गोष्टी त्यात नव्हतात. म्हणून तुम्ही जर तुमच्या सेक्शुअली ॲक्टिव्ह राहिले तर शेवटपर्यंत तुम्ही बुद्धिवाईज, मेमरीवाईज आणि ॲक्टिव्हिटीवाईज मी यंग राहू शकता.
डॉक्टर, तुमच्या उत्तराने अनेकांची निराशा पळून जात असेल, एक प्रकारची ऊर्जा आणि एक प्रकारचा आशावाद त्यांना निर्माण होत असेल.
आणि आवश्यक आहे, आवश्यक आहे. नक्की नक्की नक्की, हो नक्की,
मुंबईनंतर आपण जाऊया नाशिकमधनं संजय यांचा फोन आहे.
हरकत नाही, घेऊया.
संजय, विचारा थेट तुमचा प्रश्न.
काही व्यत्यय आहे का बघा, नाही तर आपला प्रश्न घेऊ.
संजय बोला, तुमचा थेट प्रश्न विचारा.
हॅलो.
हां बोला, ऐकतोय आम्ही, बोलत राहा तुम्ही.
हो सर, मला सरांना प्रश्न विचारायचा होता एक.
हो बोला.
हो, आपल्या पार्टनरसोबत लग्नाला 22 वर्ष पूर्ण होऊन देखील
हां हां,
स्टार्टिंगला 10-12 वर्ष सेक्स दोघं मिळून व्यवस्थित होत होता. आता सर फक्त एकालाच गरज असते, दुसऱ्याला गरज नसते.
अच्छा अच्छा.
असं का होतं?
आता मला एक थोडंसं मी दुसऱ्या पद्धतीने विचारतो, काही कारणामुळं तुमच्या पार्टनरचा काही त्यातला थोडा इंटरेस्ट, रस कमी झाला असं वाटतं का?
नाही सर.
बरं, फक्त म्हणजे असं का होतं की एका हां सांगा,
समोरचा जो पार्टनर आहे ना, तो व्यवस्थितरित्या म्हणजे सेक्सच्या बद्दल इंटरेस्टिंगच नसतो.
म्हणजे ते थोडं कोऑपरेशन किंवा त्यांची संमती किंवा थोडा इंटरेस्ट दाखवत नाहीत, बरोबर आहे?
हो हो.
चला सांगूया आपण.
डॉक्टर, हा अनेक घरात आहे प्रश्न की एक पार्टनर सहकार्य करत नाही.
आहे हां, आता याच्यात मला दोन्ही बाजू पाहायला लागतात. बघा, हा ॲक्ट जो आहे तो एकमेकाची संमती घेऊन असतो, एकमेकाला त्यामध्ये सामावून घ्यावं लागतं. तर आणखी काय कारण असतात सांगूया. एक तर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय बघा, जसं वय 10 वर्ष झालं लग्नाला, सुरुवातीला खूप छान छान होतं आणि आता उगीच आम्हाला काही इंटरेस्ट वाटत नाही का? अहो काहीतरी बदल, त्यांना कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा, कुठेतरी छान निसर्गरम्य ठिकाणी घेऊन जा, काहीतरी खरेदी करून द्या त्यांना. आपल्याला सगळे बदलायचे ऑप्शन आहेत, पण महत्त्वाचं असं आहे की आपल्या पार्टनरसोबत जवळीक चांगली ठेवा. त्यांच्यामध्येही हार्मोन्स कमी झालेले असतात, तुमच्यामध्येही कमी झालेले असतात. त्यांना विचारा, कारण आपल्याकडं जे काय आहे ते मेललाच होतं आणि ह्यांना काय गरज आहे? अहो त्यांना देखील आपल्याला फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन असतं, हार्मोनल थेरपी असते, ते स्वतःहून बोलणार नाहीत मला घेऊन चला.
पण तुम्हाला त्यांना समजून घ्यावं लागतं. आणि दोघं काउन्सिलिंगला काय आहे सांगतो, ही काही वन साइडेड ट्रॅफिक आहे का हो? नाही. तर दोघांचं म्हणून मिळेल आणि तज्ज्ञांना भेटा, खूप चांगल्या ट्रीटमेंट आहेत आणि नक्कीच तुम्ही ह्या मायुसीतनं, ह्या निराशेतनं बाहेर आला आणि तुमचंही जीवन अतिशय सुंदर आणि सुखी राहील याची नक्कीच तुम्हाला ग्वाही देतो.
बरोबर, बरोबर, दोघांकडनं पाहिजे. तर डॉक्टर, आणखी अनेक जणांच्या मनातला प्रश्न आहे की 50शी नंतरचे पण अनेक सेक्स इश्यूज असतात.
हो, बरोबर आहे. हो,
जर 50शी नंतर काही कमजोरी असेल तर ब्लड प्रेशर, डायबिटीज यांची ट्रीटमेंट घेताना मग काय काळजी घेतली पाहिजे?
हां, हो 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 हो. आता तुम्ही विचार करा, सहज आपण 10पैकी एका फॅमिलीला जर पाहायला गेलो, नाही नाही यांना BP झाला, यांना डायबिटीज झाला, कॉमन आहे.
अगदी कॉमन झालं
आणि त्यासोबत मग हा विषय किती महत्त्वाचा आहे सांगूया आपण.
आणि धावती जीवनशैली आहे, त्यामुळे हे प्रश्न जास्त उद्भवत आहेत.
म्हणजे stress, obesity, diabetes, blood pressure एकमेकाशी जे फ्रेंड असतात ना, असे सोबत चालतात नक्कीच.
निगडीत निगडीत आहे, साखळी आहे.
पण मित्रांनो परत सांगतो, हे बघा, कुठलाही आजार हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, हा काही जन्मता होता का नाही. मग तुम्हाला यात बदल करायचा आहे. एक तर पहिली गोष्ट, ह्या डायबिटीस बीपीला घाबरू नका, त्याला कंट्रोलमध्ये ठेवा, कारण याचा साईड इफेक्ट म्हणून तुम्हाला लिंगाचा ब्लड सप्लाय जाणं, हार्मोन्स कमी होणं, यामुळे तुम्हाला कमजोरी येते. मग अतिशय चांगल्या प्रकारची ओरल मेडिकेशन्स आहेत, गरज पडलं तर इंजेक्टेबल आहेत, गरज पडलं तर इम्प्लांट देखील करता येतं. अशी कुठलीही आजारी किंवा कुठलीही असा आजार नाही ज्यामुळं की बीपी मला जास्त आहे, डायबिटीस आहे म्हणून ट्रीटमेंट घेता येत नाही. फक्त काळजी एकच, स्वतःहून सेल्फ मेडिकेशन काउंटरला जाऊन मला कुठली ती पॉवरची गोळी द्या आणि ही गोळी द्या केलं की मग साईड इफेक्ट होताना दोष कशाला जातो, त्या टॅबलेटला. असं नसतं. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी भेटा, अतिशय चांगल्या प्रकारची कुठली मोडॅलिटी तुम्हाला सूट होते. इव्हन हार्ट अटॅक जरी आलेला असेल तरी काय प्रिकॉशन घ्यायचं, लॉंग ॲक्टिंग आहे, शॉर्ट ॲक्टिंग आहे, असं कॉम्बिनेशन करून. आणि शेवटचा रामबाण पेनाईल इम्प्लांट तर आहेच. तर आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये असं हिरमसून नाराज होऊन, आपण नाराज, पार्टनर नाराज, भले काही आजार असो, न घाबरता तज्ज्ञांना भेटा, नक्कीच त्याला सोल्युशन आहे.
लैंगिक इश्यूबद्दल जे असे गोंधळलेले आहेत ना, मला वाटतं तुमचं जे उत्तर आहे ते त्यांना खूप एक दिशा देणार असणार आहे, धीर मिळतो.
<laughs> हो, फार फार धीर मिळतो.
अगदी बरोबर. डॉक्टर, आपल्या शो मधल्या एक शेवटच्या टप्प्याकडे वळायचं आपण.
महत्वाचा.
महत्वाचा टप्पा आहे तो म्हणजे विनरकडे वळूया.
चला सांग तुम्ही गेल्या वेळेचा विनर कोण आहे. या ठिकाणचे दीपक पाटील आपल्या सांगलीचे, मागच्या मागच्या वेळेस विजेते आपल्या सेंटरला आले, खूप आनंद व्यक्त केला, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांना खूप दिवसापासून भेटायचं होतं आणि अतिशय छान फोटोग्राफ आपल्या मित्रांसाठी देखील घेऊन गेले आणि त्यांना आपण एक ॲडिशनल गिफ्टसुद्धा सोबत दिलं. आणि असं सहभागी व्हायचं असेल तुम्हाला तर चिठ्ठी काढून द्या मला, हां, आणि मिक्स करून द्या, मिक्स करून द्या, नाही तर मग ते मला नेहमी सांगतात तुम्ही चिठ्ठ्या मिक्स करत नाही आणि त्यामुळं मग ते सर्वांना न्याय मिळाला पाहिजे आपल्याकडनं.
चिठ्ठी द्यावीच लागेल. बघूया कोण कोण लकी आहे. बरं, मिक्स करून देऊ. येस येस येस. नाही नाही नाही, एकदम. बघूया कोण आहे हा लकी लकी मॅन कोण आहे बघूया.
<laughs> नक्कीच नक्कीच. हा गिरीजीच्या हाताने आता बघा कोण लकी आहे.
मी पहिल्यांदा चिठ्ठी दिली आहे.
येस, संदीप दौंडकर पुणे.
वा.
संदीप दौंडकर पुणे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं तर कमजोरीसोबत जर फिशर म्हणजे भगंदर असेल तर काय करायला पाहिजे, ट्रीटमेंट काय द्यायला पाहिजे, महत्त्वाचं लाईफस्टाईल चेंज करणे, डाएट कंट्रोलमध्ये आणणे आणि त्या ठिकाणी काही फिशर वगैरे असेल तर त्याला ट्रीट करणे आणि त्यासोबत कमजोरीची ट्रीटमेंट घेतली तर अतिशय छान रिझल्ट येतो. आणि अशाच प्रकारे सहभागी व्हायचं असेल तर आपल्याला प्रश्न विचारायला लागेल. तर नक्कीच जर कमजोरीसोबत डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे किंवा असे आजार असतील तर काय ट्रीटमेंट द्यायला पाहिजे, हा पूर्ण शो जर पाहिला असेल तुम्ही तर उत्तर तुम्हाला सापडेल.
अगदी.
उत्तर दिल्यानंतर तुम्हाला यात सहभागी होऊन बक्षीस देखील मिळेल. येत्या गुरुवारपर्यंत तुम्ही डायरेक्ट फोन लावा, मेसेज करा, टेस्ट करा किंवा डायरेक्ट आमच्या टीमला तुम्ही बोलू शकता आणि नक्कीच तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची गोष्ट पाहताय, आमची चित्रफितीमध्ये एक छान इव्हेंट झालेली आहे, त्याबद्दल सांगतो. आणि आमचं दहिफळे आणि मेट्रोफिनिक हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वेगवेगळ्या योजना, महात्माजी ज्योतिराव फुले योजना, आरोग्य योजना, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजनांमध्ये हार्ट अटॅक आहे, बायपास सर्जरी आहे, अँजिओप्लास्टी आहे, त्याच्या तपासण्या आहेत. 5 तारखेपासून ते 31 जानेवारीपर्यंत हा कॅम्प सुरू आहे. सर्वांनी फायदा घ्यायचा. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट, प्लास्टिक सर्जरीचा कॅम्प हा नेहमी सुरू असतो. दुभंगलेले ओठ आणि टोळू यावर doctor Ujjwala Dahiphale aesthetic and plastic surgeon पूर्णपणे मोफत सर्जरी करत असताना आतापर्यंत 10,000पेक्षा जास्त शस्त्रक्रिया त्यांनी केलेल्या आहेत. आणि आमच्या मित्रांचे फोटो पाहताय. आमच्या आठवड्याच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आमचे मित्र मारुती फड, अनिकेत फड, राणी फड आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी असलेले प्रसाद लांब हे सर्वजण त्या ठिकाणी भेटले. प्रत्येकाला आपली पुस्तक देण्याची सुखी जीवनाच्या मंत्राची प्रथा आहे. त्या सर्वांनी छानपैकी आनंद व्यक्त केला. आणि गिरीजी, आजच्या टॉपिकबद्दल अलैंगिकता थोडं समप करून सांगू शकता?
अगदी अगदी बरोबर. आणि तुम्ही डॉक्टर म्हणजे तुम्ही वेळ दिलात, कारण तुमचं मार्गदर्शन खूप मोलाचं आहे. अनेक घरांमध्ये ते मार्गदर्शन म्हणजे दिशा देणार दीपस्तंभ आहेत तुमचं काही उत्तर म्हणजे.
नक्कीच नक्कीच, आवश्यक आहे, आवश्यक, नक्कीच नक्की नक्कीच <laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच, हो हो, हरकत नाही, हरकत नाही.
तुम्ही इथं आलात आणि खूप वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. खरं बोलायला गेला तर खूप बोलता येईल आपल्याला. सेक्स हा दोन मांड्यांच्या मध्ये नसून दोन कानांच्या मध्ये म्हणजेच मेंदूत आहे असं तज्ज्ञ सांगतात. त्यामुळेच शरीराबरोबर मनाची तंदुरुस्ती तितकीच महत्वाची असते आणि सुदृढ मनात तुमच्या आरोग्याचं बीज असतं. त्यामुळे कुटुंबातील कोणत्याही वयोगटातील लैंगिक जीवनाबाबत तुम्हाला काही प्रश्न असतील तर डॉक्टर विजय दहिफळे यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.